सो so ही माझी मुलगी आहे पाच वर्षाची फक्त दोन दिवस झाले तिला एवॅकच क्लास लावलेला आहे पण ती आता कॅल्क्युलेशन करू शकते yeah. हे आहे तिचे सर बोरचे सर येस सर एट टू टू लेस थ्री सर व्हेरी गुड ॲड फोर फाईव्ह लेस फोर व्हेरी गुड क्या बात कॅब वन टू वन लेस वन एन्सर व्हेरी गुड सो फक्त दोन सेशन झालेले आहे तरी तिची प्रोग्रेस पण मला खूप मनापासून आनंद होत आहे गुड बेटा थँक्स सर